नमस्कार मित्रांनो, सध्याच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं जे परिपत्रक आलेलं होतं त्या संदर्भात आपल्याला संचमान्यता दोन हजार पंचवीससाठी स्कूल पोर्टलवर काही माहिती जी आहे ते अपडेट करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला संचमान्यता जे पोर्टल आहे त्यावर आपल्याला महत्त्वाची जी माहिती आहे ती अपडेट करायची आहे आणि ती कशी करायची याचा व्हिडिओ आपण काही वेळापूर्वी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स येत आहे की सर, तिथे विना अनुदानित ज्या शाळा आहे त्यांच्या बाबतीमध्ये नेमकं काय करायचं, शालार्थमध्ये सुद्धा काही एरर येत आहे, शालार्थची जेव्हा तिथे प्रोसेस करत आहोत तेव्हा तिथे एरर येत आहे. तर मित्रांनो, मी जो लाईव्ह डेमो दाखवलेला होता तो माझ्या शाळेचा होता आणि त्यामध्ये ज्या सुविधा होत्या त्यानुसार तो पूर्ण लाईव्ह डेमो होता. परंतु आता माझी शाळा विना अनुदानित नसल्यामुळे तिथे ते ऑप्शन वगैरे आलेले नव्हते, त्यामुळे मी ते दाखवू शकलो नाही आणि शालार्थबाबतसुद्धा तिथे कुठलीही समस्या वगैरे नव्हती. तर आपणाला जे शासनाकडून एक पी डी एफ आलेली आहे त्या पी डी एफच्या माध्यमातून मी आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये की आपल्याला संचमान्यता करताना विना अनुदानित शाळा जर असेल तर त्या बाबतीमध्ये नेमकं काय करायचं आहे, तसेच शालार्थमध्ये जर आपल्याला समस्या येत असेल तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे संचमान्यता दोन हजार पंचवीससाठी पोर्टलवर माहिती अपडेट कशी करायची आहे, विना अनुदानित शाळा व शालार्थबाबत जर काही समस्या असतील तर त्या समस्याचं निराकरण आपल्याला कसं करायचं आहे, पी डी एफच्या माध्यमातून संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, या व्हिडिओचा जो विषय आहे त्याचा मी लाईव्ह डेमो आपल्याला का बरं नाही दाखवू शकत हे मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलेलं आहे. माझी जिल्हा परिषदची शाळा आहे आणि तिची माहिती भरताना कुठलीही अडचण आलेली नाही आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये एकतर टीचिंग पोस्ट फक्त असतात, नॉन टीचिंगच्या नसतात आणि दुसरी कोणती माहिती तेवढी तिथे भरायची नव्हती. आणि माझी शाळा जिल्हा परिषदची असल्यामुळे बाकीच्या ज्या टॅब होत्या किंवा विना अनुदानित शाळेच्या ज्या काही माहिती होती ते तिथे आलेली नव्हती, त्यामुळे त्या लाईव्ह डेमोमध्ये आपल्याला ते दिसलं नाही. तर मित्रांनो, आपणाला हे जे पी डी एफच्या माध्यमातून मी सर्व माहिती सांगणार आहे याच्या माध्यमातून आपल्याला अगदी सहजपणे ती माहिती भरता येणार आहे. जर आपली माहिती जर विना अनुदानित शाळा वगैरे असेल किंवा शालार्थबाबत जर काही समस्या असेल तर ते कसं निराकरण करायचं आहे ते संपूर्ण मी सांगणार आहे. हे जे पी डी एफ असणार आहे हे राज्यस्तरावरून आलेली आहे, त्यामुळे येथे सर्व माहिती नेमकं आपल्याला कशा पद्धतीने जायचं आहे संपूर्ण प्रोसेस इथे पी डी एफच्या माध्यमातून पी पी टीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर बघा, working teaching and non teaching post manual असणार आहे. आपल्याला कोणत्या पोर्टलवर जायचं आहे हे आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर तिथे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इनसाठी आपल्याला आपला I D password वगैरे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण I D password टाकल्यानंतर आपण तिथे लॉग इन होणार आहोत. अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे लॉग इन सक्सेस म्हणून आणि आपण त्या पोर्टलवर जाणार आहोत. पोर्टलवर गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला जे बेसिक इन्फॉर्मेशन असणार आहे त्यामध्ये जायचं आहे. इथपर्यंत आपल्याला माहीतच आहे. तिथे आपल्याला गेट स्कूल डाटा करायचा आहे. ते आल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे. गेट स्कूल डाटा केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे वर्किंग पोस्ट डाटा म्हणून. तर याला सिम्पली आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्याला नंतर बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे. बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये गेल्यानंतर डाटा फेच सक्सेसफुली म्हणून येणार आहे. याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचा जो सामान्य माहिती आहे ती अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि ही माहिती जर बरोबर असेल तर आपल्याला सरळ मग कुठे जायचं आहे, आपलं जे वर्किंग पोस्टचे जे टॅब असणार आहे त्यामध्ये जायचं आहे. तर इथे संपूर्ण या पी डी एफमध्ये सविस्तरपणे ते दिलेलं आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण याचा लाईव्ह डेमो बघितलेला आहे. तर बघा, वर्किंग टीचिंग पोस्टची जी माहिती भरायची आहे त्यासाठी आपल्याला गेट शालार्थ डाटा करायचा आहे. तर मित्रांनो यामध्ये काही आपल्या बांधवांना काही एरर वगैरे येत आहे, काही समस्या येत आहे. तर बघा इथे काही माहिती याबद्दल दिलेली आहे. तर बघा, गेट शालार्थ डाटा केल्यानंतर आपल्याला डाटा फेचेड सक्सेसफुली जर झालं तर याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. आणि आपला जो काही डाटा असणार आहे आपल्या शाळेचा तो अशा पद्धतीने दिसणार आहे, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण दाखवलेलं होतं. बघा इथे शालार्थपर्यंत आपण आलेलो आहोत आणि हा लाईव्ह डेमोसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. त्यानंतर बघा, to fill unaided teacher information click on the add unaided teacher button. तर मित्रांनो आपली जर शाळा विना अनुदानित असेल तर आपल्याला त्यानंतर अशा पद्धतीचा एक इंटरफेस येणार आहे. इथे आपल्याला या टॅबवर क्लिक करून घ्यायचा आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा आपल्याला समोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे, एंटर वर्किंग टीचर डिटेल्स म्हणून. बघा त्यानंतर आपल्याला इथे टीचिंग म्हणून सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण हे भरून घ्यायची आहे ही माहिती एंटर वर्किंग टीचर टीचर डिटेलची. तर बघा त्यानंतर इथे बघा खाली सबमिटचं बटन असणार आहे आपल्याला, तिथे आपल्याला सबमिट करावं लागणार आहे. तर त्यानंतर टीचर टाईपमध्ये इथे सिलेक्ट टाईपवर आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. हेडमास्टर, असिस्टंट हेडमास्टर, सुपरवायझर जे काही असेल ते आपल्या शाळेमध्ये, तर त्या पद्धतीचं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कॅल्क्युलेटेड डेट ऑफ रिटायरमेंट, तर मित्रांनो तिथे रिटायरमेंटची डेट वगैरे टाकायची आहे बहुतेक, तर तिथे आपल्याला कॅल्क्युलेट कर अशा पद्धतीचं येणार आहे आणि तिथे सिम्पली आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर एंटर वर्किंग टीचर डिटेल्स म्हणून आहे ते अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. खाली सबमिटचं बटन वगैरे असणार आहे, संपूर्ण माहिती तिथे भरलेली आपल्याला दिसणार आहे. आणि आपण सबमिट केल्यानंतर डाटा अपडेटेड सक्सेसफुली म्हणून आपल्यासमोर ते येणार आहे. याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, unaided teacher will be displayed as shown in the table. संपूर्ण शिक्षकांची माहिती भरल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचे ते तिथे दिसणार आहे ते किती आपण ते भरलेले आहे किंवा किती आपल्या शाळेमध्ये आहे. तर तर अशा पद्धतीचा तो डाटा आपल्याकडे असणार आहे. Unaided staff will be displayed in the table as shown below. अशा पद्धतीचा जो टेबल हा आपल्याला दिसत आहे असा आपल्याला त्या स्क्रीनवर दिसणार आहे.
त्यानंतर on the click on the finalize buttons. हे संपूर्ण झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला फायनलाइजचं जे बटन असणार आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि डाटा फायनलाइज सक्सेसफुली अशी टॅब आपल्यासमोर येणार आहे आणि आपला जो डाटा आहे तो फायनलाइज झाल्यानंतर अशा पद्धतीने तिथे हिरव्या पट्टीमध्ये is finalise असं लिहून तिथे येणार आहे. हे सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर माझी शाळा विना अनुदानित नसल्यामुळे ह्या बाकीच्या ज्या टॅब होत्या मित्रांनो, या मी आपल्याला दाखवू नाही शकलो. बाकीचं संपूर्ण आपण लाईव्ह डेमो बघितलेला आहे. आता उरला शालार्थचा विषय. तर मित्रांनो, शालार्थमध्ये जर आपल्याला काही अडचण येत असेल, जर एरर येत असेल, तर आपण रिफ्रेश करून परत या हे जे पोर्टल आहे या पोर्टलवर माहिती भरा. हे संपूर्ण साईटचा प्रॉब्लेम आहे, कुठलीही तिथे समस्या नाही आहे, कारण आपलं मॅपिंग वगैरे संपूर्ण झालेलं आहे. तर त्यामुळे तिथली कुठली अडचण वगैरे येण्यासारखं काहीच नाही आहे. तर मित्रांनो बघा, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते तो व्हिडिओ टाकल्यानंतर की सर, आमची विना अनुदानित शाळा वगैरे आहे तर आम्हाला नेमकं कसं करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या पाथनुसार जायचं आहे, या पद्धतीने जायचं आहे आणि अगदी सहजपणे आपली संपूर्ण माहिती भरल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. मित्रांनो, ही जी पी डी एफ असणार आहे राज्यस्तरावरून आलेली, या पी डी एफची डाउनलोड लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथे जाऊन आपण डाउनलोड करा, संपूर्ण सविस्तरपणे परत एकदा वाचा आणि त्यानंतर आपली माहिती भरायला घ्या. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.